नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नांदेड जिल्ह्यातील भोकर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या भोकर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत नांदेड जिल्ह्यातील भोकर, मुखेड आणि अर्धापूर या तालुक्यांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या <clears throat> भोकर विधानसभा मतदारसंघास 85 क्रमांक दिलेला आहे. या नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा भोकर विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. अगदी उत्तरेकडे हा भोकर विधानसभा मतदारसंघ येतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार अशोक चव्हाण यांचा विजय झाला होता. त्यांना 1,40,559 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार श्रीनिवास बापूसाहेब गोरटेकर <clears throat> त्यांना 43,114 मते मिळाली होती. अशा प्रकारे 97,445 मताच्या मताधिक्याने अशोक चव्हाण या भोकर विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. त्या अगोदर 2019ची लोकसभा निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीत या नांदेड लोकसभा मतदारसंघातून अशोक चव्हाण हे उमेदवार होते, परंतु त्यांचा पराभव झाला होता आणि त्यानंतर त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली आणि ते या भोकर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. या अगोदर अशोक चव्हाण यांचे वडील शंकरराव चव्हाण यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. सुरुवातीला शंकरराव चव्हाण हे हदगाव विधानसभा मतदारसंघातून पराभूत झाले होते. त्यानंतर 1957ला त्यांनी धर्माबाद विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता आणि 1967 नंतर शंकरराव चव्हाण हे या भोकर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. 1999 पासून 4 टर्म अशोक चव्हाण या भोकर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. 2014ची लोकसभा निवडणूक नांदेड लोकसभा मतदारसंघातून अशोक चव्हाण हे विजयी झाले होते आणि त्यामुळे 2014ची विधानसभा निवडणूक त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांनी लढवली होती आणि त्या या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. आता अशोक चव्हाण अलीकडेच भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि राज्यसभेतून महाराष्ट्रातून राज्यसभा निवडणुकीत ते विजयी झालेले आहेत आणि त्यामुळे आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या भोकर विधानसभा मतदारसंघातून एकतर त्यांच्या मुलीला तिकीट दिलं जाईल किंवा पुन्हा अमिता चव्हाण याच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करू शकतात. तर 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं दिसून येतं. तरी देखील अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण काँग्रेसच्या उमेदवार याच 2014च्या विधानसभा निवडणुकीत या भोकर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या आणि त्यांनी भाजपचे उमेदवाराचा पराभव केला होता. तर शिवसेनेचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती आणि शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण पुन्हा विजयी झाले आणि त्यांनी श्रीनिवास गोरठेकर यांचा भाजपचे उमेदवार यांचा पराभव केला होता. तर तिसऱ्या क्रमांकाची मते 17,813 मते ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. अशा प्रकारे आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.